नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे उपोषण स्थळावर आलेलो आहोत. या ठिकाणी सोळा तारखेला एक तरुण उपोषणाला बसलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या शेतात येणारं पाणी जे आहे ते बंद करा, कारण ते पाणी येत असल्यामुळे माझे विहीर गाळानं तुडुंब भरून जात आहे आणि त्याच्यामुळं मी जी पिकवतो पीक त्याचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. हे नुकसान वाचवण्यासाठी मी वेळोवेळी प्रत्येक संबंधित कार्यालयामध्ये अर्ज देऊन सुद्धा मला न्याय मिळाला नाही आणि म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे सोळा चार दोन हजार पंचवीसला मी उपोषणाला बसलेलो आहे. अद्याप माझ्याकडे जिल्हाधिकारी कार्यालयातील एकही अधिकारी आलेला नाही आणि मला मिळ न्याय मिळेल असं वाटत नाही, पण जिल्हाधिकारी यांच्याकडे माझी अपेक्षा आहे. मला कुठंच न्याय मिळाला नाही, पण माझ्या मालकीच्या शेतात येणारं पाणी बंद करून मला न्याय द्यावा या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे मी उपोषणाला बसलो आहे. आपण विचारूया त्यांना नेमकं काय प्रकार आहे आणि कशा पद्धतीने अन्याय होतोय, आपण त्यांना विचारूया. आपल्या सोबत आहेत बळवंत बासू घो धोंगडे. धोंगडेजी, कसं काय नेमकं म्हणताय?
ते दोन आपण दोन हजार अकरा पासून तहसीलदार तहसीलदार साहेबांना अर्ज दिलेला आहे.
बर.
दोन हजार अकरा पासून कुठली दखल घेतली नाही. हेल्पर मारून कटाळून गेले वडील माझे.
बर. कुठे आहेत वडील तुमचे?
मग दोन बसले तुम्ही.
या बाबा इथे. हा.
मग तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी मी परत तहसीलदारांना अर्ज दिला, तरी एक महिन्याचा दुसरा अर्ज दिला, परत तिसरा अर्ज दिला, कुठलीही दखल घेतला नाही.
हा.
परत मग मंडळ अधिकारी त्यांनी फोन फोन करून सांगितलं व असं त्या शेतात जावा पंचनामा केला, पंचनामा केला, शेतकरी एकही हजर राहिले नाहीत.
बर बर.
पंचनामा केल्यानंतर परत अजून दुसऱ्या दिवशी आम्हाला बोलून घेतलं, त्याच्या दरम्यान काय झालं का त्यांनी काही केलं नाही, पंचनामा केला, शेतकरी कुठलेच हजर राहिले, त्यांच्यावर कारवाई करतो म्हणले.
किती शेतकऱ्याच्या जमिनीतलं पाणी आपल्या जमिनीमध्ये येते?
चाळीस शेतकरी.
चाळीस शेतकऱ्यांच्या.
हा, चाळीस.
हा, काय नाव तुमचं बाबा?
बळवंत बाशू डोंगरे.
बळवंत बाशू डोंग डोंगडे डोंगडे.
बाशू डोंगरे. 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 हा हा, भानगड
आणि तुमचे तुमची जी विहीर आहे त्या विहिरीमध्ये पाणी येते का?
येते, साचते पाणी.
साचते पूर्ण गाळ.
हा हा मी तसंच एक वर्ष काढलं, आत्तू भरलेलं का.
बर. बर बर.
हा हा मग चौकून मराठा आहे, मी एकटाच मागासवर्गीय तिथे. आमचे एक भाऊ मी हरिजनचा आहे.
मागासवर्गीयमध्ये कोण कास्ट आहे तुम्ही? हरिजन म्हणजे महार.
हा, महाराज.
तर एससीच्या महार समाजावर अन्याय होत आहे आणि चौकून तुमच्या शेतीच्या बाजूला सुवर्णाचे लोक आहेत, झाड तोडतात.
हा, नाही होत. हा, आणि झाडं स्वतः तोडते ती, तोडते म्हणजे वाळवी ती झाडं चालू.
मग तुम्ही तुम्ही विरोध केला का कधी?
मग काय तर मोठी लोक आहे ती समजी.
बर बर.
हा, अशी भानगड देते तशी.
काय तुम्हाला धमक्या वगैरे दिल्यात?
पोलीस स्टेशन केस वगैरे झाले सगळे.
पोलीस स्टेशन काय आले समजा आलं मी देत नाही ते असं आहे.
बर बर.
हा,
पोलीस स्टेशन नळदुर्ग येते का तुम्हाला?
जुळलं परत.
मग तुळजापूर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीसवाल्यांचं काय म्हणणं आलं?
हा, मग मिटवून घ्या, मिटवून घ्या
अरे मिटवून घ्या, पण कसं घ्या, आमच्या शेतातलं जे पाणी आहे ती बंद करणार आहेत का ते?
असं झालं बाबा.
नाही नाही बंद करणार आहेत का असं काय म्हणले का पोलीसवाले?
नाही ते नाही तर कसं कशाला जाऊ
काय म्हणते काय म्हणते ते?
तहसीलदारांना फक्त नोटीस फक्त भांडण वगैरे चालते पाण्या त्यांनी काय परत माफी वगैरे मागितली, पाणी बंद करून मिटून घेऊ असं सांगितलं आपल्या त्यांनी.
हा हा हा.
परत त्यावर काय तोडगा काय काल नाही अजून, अजून काहीच नाही, अजून नाही काय.
मग अजून पाणी बंद केलेलं नाही. बर. आता जिल्हाधिकारी साहेबांचं कडे तुमचं काय मत आहे, कशा पद्धतीचं?
तहसीलदाराने काय दखल तहसीलदार मला मी काय करू म्हणले त्यांनी.
हा
हा, तलाट्याने आम्ही म्हणलं ब्लॉक ब्लॉकला नंबर टाकला होता माझा.
बर.
हा हा, आता येऊन आता येऊन सकाळी अकरा वाजता आला, आता येऊन मला ते ब्लॉकचा नंबर काढला त्यांनी माझ्या.
तलाट्यानं सुद्धा. बर. आणि त्याचे बर बर. काय म्हणले, काय नाव आहे त्यांचं?
हा, आपल्या दोन मिनिटं जाधव जाधव काय जाधव समाधान जावे जावे.
समाधान जाळवे जावळे.
हा हा जावे तलाटे हंगरगा तू.
ते तलाटे आहेत का तुमच्या कोणत्या गावाला? हंगरगा तूळ. मग काय म्हणले ती?
त्यांनी म्हणले उपोषण मागे आज उद्याच्याला शेतकऱ्यांना नोटीस काढून म्हणले सोमवारी तुमचं काय ते मार्ग मिटू.
आणि सोमवारपर्यंत मरू जा का इथले माणसं?
हा,
सोमवारपर्यंत तोंडाचं माप आहे का? उद्या शुक्रवार, तू दोन दिवस बस म्हणा उपोषणाला, कळतं काय ते?
मग त्यांनी म्हणले सोमवार आता उपोषण मागे तुम्हाला लेखी अर्ज देतो म्हणले, सोमवारी जर नाही नाही काय तर परत उपोषणाला बसा म्हणले त्यांनी.
लेखी अर्ज काय देतो म्हणले
त्यांनी ती शेतकऱ्यांनी मिटून घेऊ हे करून मिटून घेऊ म्हणले.
शेतकऱ्याला? पण तुम्हाला काय लेखी अर्ज देतो म्हणले?
हा, त्यांनी जागेवर प्लॉटला येऊन पंचनामा करून करतो म्हणले,
नाही नाही, तुम्हाला असं म्हणले का मी जागेवर येऊन स्पॉट पंचनामा करतो आणि तुमच्या शेतात येणारं पाणी बंद करतो, अशा पद्धतीचं लेखी पत्र देतो म्हणलेत का?
देतो म्हणले त्यांनी, देतो म्हणले.
देतो म्हणले. मग तुमचं काय मत आहे आता?
आता ते सोमवार पण त्यांनी वाट बघा म्हणले सोमवारच्या
सोमवारपर्यंत नाही, आज पत्र मिळालं पाहिजे तर चार दिवस उपाशी तुम्ही सहन करू शकता. आणि चार दिवसात कमी जास्त झालं तर कोण जिम्मेदार आहे मग?
आज देतो म्हणले लेखी अर्ज सोमवार सोमवारी घेऊ म्हणले, शनिवार सुट्टी म्हणले त्यांनी. उद्या उद्याला नोटीस.
हा हा. समाधान जावळे तलाटे आहेत.
हा, समाधान जावे तलाटे आणि मंडळ करे
आणि गट विकास अधिकारी काय म्हणले, तहसीलदार काय म्हणले?
तहसीलदार म्हणले तर त्यांना दोघांना पाडून देतो, त्यांनी काही बोलत नाहीत परत. मग त्यांनी काहीच बोलत नाही फोन मी काय करू म्हणले त्यांनी.
तहसीलदार काय म्हणले नाही? बर. कलेक्टरकडे काय मागणी आहे तुमच्या?
आता त्या त्यांनी तहसीलदार विरोधात विरोधात करावं करावी करावी करा म्हणून.
असू द्या ना, पण कलेक्टर साहेबाकडे तुमची काय मागणी आहे?
आता हीच पाणी बंद बंद करण्यासाठी मागणी करते स्वतः.
न्याय द्यावा.
हा,
तुमचं नाव काय म्हणलं?
बजरंग बळवंत धोंगडे.
तर हे आहेत बजरंग बळवंत धोंगडे, राहणार आहे ते हंगरगा तूळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. हे मागासवर्गीय आहेत.
एस सी मधील महार समाजाचे आहेत आणि या समाजावर वारंवार पूर्वीपासून अन्याय होत आहे. मग मांग असो, महार असो, चांभार असो, ढोर असो, आज ही ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जातीवाद आहे, हे नाकारता येणार नाही. यांच्या बाजूला सर्व मराठा आहेत, यांची विहीर बांधलेली आहे, त्या विहिरीमध्ये गाळ येतो आणि त्या गाळामुळे विहीर तुडुंब भरून जाते, पूर्ण शेत गाळामध्ये बुजून जाते आणि पेरलेले पीक ही संपुष्टात येते. याच्यामुळे यांचे मोठ्या प्रमाणात पिकाची हानी होते आणि उपासमार होते. वारंवार तहसीलदारला अर्ज दिले, ही पाणी बंद करा, बंद केलं नाही. तलाट्याला अर्ज दिले, तलाट्याने बंद केलं नाही. आता यांची अपेक्षा जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी साहेबांकडे अपेक्षा आहे की आमच्या शेतात येणारं पाणी बंद करून आम्हाला न्याय द्यावा, कारण आमची ताकद त्यांच्या विरोधात लढण्याची नाही. कारण चाळीस पन्नास जण एकत्र येऊन आम्हाला जीव मारण्याचा प्रयत्न करतात. या बाबतीमध्ये केसेस सुद्धा झालेले आहेत आणि केसेसचा राग मनात धरून उद्या आमच्या जीवितास हानी पोचू शकते असं त्यांचं मत आहे. भावी काळामध्ये आमच्यावर अन्याय होणार नाही आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी त्यांची मागणी आहे. तर बघूया जिल्हाधिकारी साहेब कशा पद्धतीने न्याय देतील ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असे समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.